राधानगरी तालुक्यातील धरण पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाने घेतली उसंत. सध्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मागील दहा ते बारा दिवसांमध्ये अतिमुसळधार पाऊस पडला. त्यापैकीच राधानगरी तालुक्यामध्ये असणाऱ्या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये ही मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद झाली. राधानगरी धरण पाणलोट क्षेत्रामध्ये सध्या पावसाने थोडी उसंत घेतली असून राधानगरी धरणाचे असणारे सात स्वयंचलित दरवाजेंपैकी सध्या गेट क्रमांक सहा व सात हेच फक्त गेट उघडे आहेत. तरी राधानगरी धरणाच्या पॉवर हाऊसमधून ही विसर्ग सुरू आहे. तरी एकूण विसर्ग चार हजार तीनशे छप्पन क्युसेक इतका विसर्ग सुरू आहे. त्याचबरोबर दूधगंगा काळमवाडी धरणातून एकूण विसर्ग आठ हजार एकशे क्युसेक व तुळशी डॅममधून दोन हजार क्युसेक इतका विसर्ग नदीपात्रामध्ये सोडण्यात आला आहे. पावसाने उघडीप देत पाऊस सुरू असला तरी तिन्ही धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस आणि ओढे नाल्यांमधून धरणांमध्ये पाण्याची आवक असल्यामुळं धरणाच्या पाणी पातळीत थोडीफार वाढ होत असल्याने तिन्ही धरणांतून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. त्यामुळे दूधगंगा, भोगावती आणि तुळशी या तिन्ही नद्या पूरस्थितीतून वाहत आहेत. तरी नदीकाठच्या लोकांनी प्रशासन ज्या सूचना देत आहे त्याचे काटेकोरपणे पालन करावे. न्यूजशाहीसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
आता व्यावसायिक क्षेत्रात घ्या आत्मविश्वासानं भरारी. जेनेसिस म्हणजे उमलत्या पंखांना उभारी. D Pharmacy, B Pharmacy, P G D M L T, G N M nursing, B S C nursing असे सक्षम अभ्यासक्रम. अकरावी बारावी सायन्स सोबतच सर्व सीईटी, जेईई, नीट अशा स्पर्धा परीक्षांची तयारी करवून घेणारे ज्युनियर कॉलेज. तज्ज्ञ, अनुभवी, उच्च शिक्षित पीएच डी धारक स्टाफ. मुलींसाठी इन कॅम्पस सुरक्षित वसतिगृह. ग्रामीण भागातून येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, उत्कृष्ट कॅन्टीन, अनेक नामांकित संस्थांमध्ये नोकरीच्या भरीव संधी उपलब्ध करून देणारी जेनेसिस इन्स्टिट्यूट म्हणजे समृद्ध भविष्याची नांदी. प्रवेशासाठी संपर्क जेनेसिस कॉलेज, राधानगरी. फोन सत्याहत्तर शहात्तर ब्याऐंशी ब्याऐंशी बावन्न आणि अठ्ठ्याण्णव साठ सत्तर चौतीस अडतीस.